कळत नकळत अशीच वळू दे. कवितेचं शीर्षक आहे, तुझीही पावले कळत नकळत अशीच वळू दे आपल्या सुखना नदीकाठी. तुझीही पावले कळत नकळत अशीच वळू दे आपल्या सुखना नदीकाठी. तू कुठेही असलास तरी, तू कुठेही असलास तरी तुला गाव मातीची ओढ असलीच पाहिजे. तू कुठेही असलास तरी तुला गाव मातीची ओढ असलीच पाहिजे. आकाशी झेप घेण्याची क्षमता तुझ्या पंखात आली तरी, आकाशी झेप घेण्याची क्षमता तुझ्या पंखात आली तरी तुझे पाय नेहमीच मातीशी घट्ट असू दे. तुझे पाय नेहमीच मातीशी घट्ट असू दे. सगळीच माणसं चांगली आणि सगळीच माणसं वाईट असतात असंही नाही. सगळीच माणसं चांगली आणि सगळीच माणसं वाईट असतात असंही नाही. काही अवसान घातकीही भेटतील पावला पावलावर. काही अवसान घातकीही भेटतील पावला पावलावर. काही स्पीड ब्रेकर उभे करतील. कदाचित असं म्हणतात की कुत्र्यांना गती आणि माणसांना प्रगती सहन होत नाही. कदाचित असं म्हणतात की कुत्र्यांना गती आणि माणसांना प्रगती सहन होत नाही. तुलाही तसे अनुभव मिळतील, तुलाही तसे अनुभव मिळतील. मात्र तू अजिबात तुझा मार्ग सोडू नकोस. मात्र तू अजिबात तुझा मार्ग सोडू नकोस. ध्येय, कष्ट, इमान आणि माणुसकीची साथ संग सोडू नकोस. ध्येय, कष्ट, इमान आणि माणुसकीची साथ संगत सोडू नकोस. आपलीच काही माणसं उद्या कदाचित बेईमान होऊ शकतील. आपलीच काही माणसं उद्या कदाचित बेईमान होऊ शकतील. माणसं बेईमान झाली तरी, माणसं बेईमान झाली तरी फक्त तू चालणे सोडू नकोस. माणसे बेईमान झाली तरी फक्त तू चालणे सोडू नकोस. हे जग फार मोठे आहे, हे जग फार मोठे आहे. काही जातीपातीचे विषही पेरतील तुझ्या पावला पावलावर. काही जातीपातीचे विषही पेरतील तुझ्या पावला पावलावर. मात्र तू इथल्या मातीची आणि फाटक्या माणसाची साथ संग सोडू नकोस. मात्र तू इथल्या मातीची आणि फाटक्या माणसाची साथ संग सोडू नकोस. उपेक्षितांच्या वेदनेशी नातं जोड. उपेक्षितांच्या वेदनेशी नातं जोड. तुला काही मिळेल नाही मिळेल याची पर्वा करू नकोस. तुला काही मिळेल नाही मिळेल याची पर्वा करू नकोस. कदाचित सत्याच्या मार्गावर चालताना, कदाचित सत्याच्या मार्गावर चालताना तू एकटा पडलास तरी हरकत नाही. कदाचित सत्याच्या मार्गावर चालताना तू एकटा पडलास तरी हरकत नाही. मात्र केवळ गर्दीच्या मागे जाऊ नकोस. मात्र केवळ गर्दीच्या पाठीमागे जाऊ नकोस. तू तुझी पाऊलवाट स्वतः निर्माण कर.
तू तुझी पाऊलवाट स्वतः निर्माण कर. लाचारी आणि बेईमानीचे ढोल कधीही बडवू नकोस. लाचारी आणि बेईमानीचे ढोल कधीही बडवू नकोस. तुला काही नाही होता आले तरी चालेल. तुला काही नाही होता आले तरी चालेल, मात्र तू एक उत्तम माणूस होण्याचा प्रयत्न कर. मात्र तू एक उत्तम माणूस होण्याचा प्रयत्न कर आणि समतेच्या न्यायाच्या वाटेने चाल. आणि समतेच्या न्यायाच्या वाटेने चाल. कधीतरी तुझा मार्ग तुला सापडेलच. कधीतरी तुझा मार्ग तुला सापडेलच. नाहीच सापडला तरीही तू घाबरून जाऊ नकोस. नाहीच सापडला तरीही तू घाबरून जाऊ नकोस. नैराश्याचे ढग दाटून आले तर तू थेट आपल्या सुकनामाईची आठवण ठेव. नैराश्याचे ढग दाटून आले तर तू थेट आपल्या सुकनामाईची आठवण ठेव. मी कदाचित असेल नसेल, मी कदाचित असेल नसेल, तुझी पावलं मात्र तू सुकनाकाठी अशीच वळू दे. तुझी पावलं मात्र तू सुकनाकाठी अशीच वळू दे. धन्यवाद.
खूपच सुंदर शब्दामध्ये.